डॉक्टर डॉक्टर खेळणे आणलेले आहेत घरी, दोघांचे आलेले, एक डॉक्टर तर एक कंपाऊंडर. हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत असाल. आज सुट्टी घेतलेली आहे काय कारणास्तव, थोडी तब्येत पण डाऊन आहे आणि आज घरी आहे हे कश्वीला माहिती नाही आहे. ती सकाळी स्कूलला गेलेली आहे. आल्या ती खूप एक्सायटेड होती की पप्पा घरी आहे म्हटल्यावरती खूप मजा येते तिला मी घरी असल्यावरती. आणि आता ती थोड्या वेळाने येईलच, थोड्या वेळाने, अजून तर एक दीड तास बाकी आहे अजून ती यायला. ती आल्यानंतर आपण बघूया ती किती मस्ती करते, काय करते, आर्वी पण किती मस्ती करते हे तुम्हाला सर्वांना दाखवेन मी. बाहेर पाऊस बाहेर पाऊस चालू आहे पूर्णपणे एकदम. आणि मी आहे किचनमध्ये, पल्लवी आत बाहेर आहे आरवीजवळ, त्यामुळे मी जरा आतमध्ये येऊन शांतीत ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतोय आणि आवाज गेला की ती पण उठेल मग लगेच, त्यामुळे तर आपण भेटूया नंतर मग. आणि आता आपल्याला कॉल पण आला आहे, मम्मी पप्पांकडे पण जायचं आहे, दुकानात जायचं आहे, थोडीशी कामं करायची आहेत बाहेरची, ती पण कामं करून घेऊ. भेटूया आपण, चला बाय.
इथे गिरवायचं नाही हा, इथे गिरवायचं नाही. हे बघ, इथे गिरवायचं नाही पप्पा.
गिरवायचं नाही मग काय करायचंय?
हे बघ, इथे लिहायचं सगळे. हे हे सगळं कॅपिटल इथे स्पेलिंग आहे.
हां, काय आहे ते, काय पण ते काय लिहायचंय? स्पेलिंग आहे ते.
हम्म. इथे स्पेलिंग आहे.
घरी आल्या आल्या पहिल्यांदा बॅग खोलली आणि मला अभ्यास दाखवते, जो कधी मी केलाच नाही.
हे थांबा, आता तुम्हाला मी दाखवते. याच्या मुंगी होती, याच्या मुंगी होती आता.
काय दाखवते अजून? त्याच्यावर मुंगी होती, आल्या आल्या खेळायला पण बघितलं, लगेच शोधून काढला मेकअपचा तो ब्रश.
हा जरा ना घे ना खेळायला.
<laughs> चला कपडे काढा, चला कपडे खराब होतील स्कूलचे कपडे.
मला पप्पा थांबा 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 ना पप्पा, मला मग मोजायचं.
कमी आहे.
दोन नऊ तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा लेमनची स्पेलिंग आहे.
सहज आपली दिदी आली ना छोटी आरवी की मग सगळं खाडून टाकेल बुक तुझा.
अकरा बारा तेरा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस तीस बावीस तेवीस पंचवीस
ते पंधरा कसले सोळा सतरा डायरेक्ट काय पण बडबडते, पण तेवढं करायचंच नाहीये ना तुला.
सगळे काढायचे मला. उद्यापासून एवढे पेज काढायचे, सगळे पेज एवढे काढायचे.
हा ठीक आहे ठीक आहे,
एवढेच एक पेज असतात, एक आणि यो दोन एक, एवढेच पेज.
अच्छा. हा या मग ही मग मास्तरीन बाई गेली असणार तुझी, तिला दाखव
हा मम्मा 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 हे बघ
नंतर, दाखव ती जेवण बनवते. मम्मी जेवण बनवते रे बाळा.
हे बघ, असं लिहायचं त्या पेज आणि इथे असं गिरवायचं, इथे गिरवायचं, पण इथे नाही गेलं होते.
हा बोल बाबा, इकडे बघू रे फ्रेश चेहरा. बॅगेत ठेव चल.
आम्ही आले आताच मी आणि पप्पा पण आता आले आणि मी आता खेळते.
कपडे स्कूलचे कपडे स्कूलचे काढणार आहे, रे तयार होते.
कपडे कपडे स्कूलचे काढणार आहे. तयार झाल्यावर मी जराशी खेळणार आणि झोपणार, मग परत क्लासला जाणार, मग क्लास मधून आल्यावर नाचणार घरी गाणं लावून. आणि आणि चॅनल मध्ये सबस्क्राईब करा.
ये
आणि आमची आर्वी बघा काय काय आडवाडी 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 हे मोय मोय मोय.
हे आहे आपलं भाजीचं दुकान. या गेल्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं मी. आता आईने बोलवलंय मला, नारळ आणायला जायचं आम्हाला. दुकानामध्ये नारळ संपलेले आहेत. ते गिऱ्हाईक आले नारळ खरेदी पण वापस चाललंय भाजी घेऊन. बघू, चल लवकर आई. नाश्ता करायचा आहे? नाश्ता करते, चहा प्यायचा आहे? पी मग. या हा पूर्ण साफ घेतलो आता, खास घेतलंय. मध्येच थोडी सुनीलने रिक्षा दिली, त्यामुळे जरा बरं झालं. सुनीलची रिक्षा घेऊन गेलेलो. हा, पाऊस चालू आहे, पाऊस आहे. बघताय बाहेर तुम्ही, पाऊस खूप जोरदार पाऊस चालू आहे. बाहेरची सर्व कामं करून येतो, भिजलोय साफ पूर्णपणे. आणि अजून कामं थोडी बाकी आहेत. म्हणजे जाऊ दे आता, जेवायचा पण वेळ झाला, एक वाजलाय. जेवण पण घेऊया आता. पण हे बघा, आर्वी खुश झाली, पप्पा आले घरी तर. हा अरे बाबू, ए पपेट खेळते तू? हो. आणि काय बोलते, काय करते तू? चम्मच बरोबर खेळते. हा एवढा सगळा खेळणीचा पसारा काढून ठेवलेला आहे बघा पूर्णपणे. काय
जवळ करायला लागलं तर लागायला.
काय झालं, काय झालं? लागलं?
दिसतंय का? दिसतंय का पप्पा?
नाही दिसत आहे बाबूला माझ्या लागलं. काय लागलं बाबू?
पप्पा मी पडले.
पडली?
मी ढकललं.
हिने ढकलला? अरे देवा, अरू का ढकललं?
मला ढकलला.
तुला मारलं म्हणून?
मी कधी मारला पप्पा? मी फक्त तिला असंच केलं.
तुम्ही काय केला? तसं नाही करायचा. आपली छोटी दिदी आहे ना, हे आमचे व्हिडिओ बघतायत बघा. फिश टनलची घरात पण ते चालू आहे. हा हा,
हाय का सगळ्यांना? हाय हाय. हे पप्पा, हिला हाय करायला सांग. हाय कर.
मस्त आहे बघा.
तुला हाय करते.
हाय करते कॅशूची न्यू बावली. हे हाय डॉल, नाव काय ठेवलं बेटा तिथं तू?
हाय कर. अं, बार्बी.
बार्बी.
हा अँसर.
हा. आणि ही आमच्या रुची. टिकी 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 टिकी.
आरबीच्या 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 डॉलचं नाव ठेवलंय अॅना.
ॲना, आरवीच्या डॉलचं नाव आहे ॲना.
माझ्या डॉलचं नाव आहे
हो आरवी, तू काय करते? मेकअप करते बावलीचा?
हो, माझे नाव.
पल्ली आ उडी बाबा.
पप्पा, माझ्या प्रिन्सेसचं नाव नाव सांगू? अ, राजकुमारी.
राजकुमारी.
हा.
हा, ही नावं चेंज होतच राहतील सारखी सारखी. ती बघा कशी खेळते तिच्या बाहुली बरोबर.
चल.
पप्पांना माझी डाळ कशी चालते बघा.
ती डॉल उभी करून दाखव कशी आहे. अरे वा, छान छान फ्रॉक आहे रे तिचा. हे पूर्ण फोल्डेबल आहे ती डॉल, म्हणजे पूर्ण हात पाय तिचे पूर्ण फोल्ड होतात. दाखव बाबू कसे फोल्ड होतात ते. ये किती क्यूट डॉल आहे ना.
असे होतात ते.
हा
असं केलं की असं असं झालं होय.
हा
आणि हिला इथे खूप बदमाश आहे,
तुला काय झालं? हे बघ, फेकली डॉल तिने खाली, ही डॉल पडली तिची. पिपली.
बदमाश आहे बदमाश.
आ हे बघा, पूर्ण रिअल डोले असल्यासारखे बाहुलीचे. हे बघा पडली ती.
हे बघ, हिचे पण डोळे सेम आहे पप्पा, हिचे पण डोळे सेम आहे बघ, हिचे पण सेम आहे बघा, हे बघा डोळे सेम आहे.
छान छान छान. हो
आणि मी पण त्यांच्यासारखं सेम आहे बघा बघा.
ही पण ही माझी मोठी डॉल.
ही मोठी डॉल, ही छोटी डॉल आणि यो जय मोठा डॉल.
कशी ही छोटी डॉल.
आणि
रे जो जो रे जो जो रे जो जो.
हो हो तो आवाज नाही करत.
ओके.
चपाती. हो हे बघा बाबू झोपली आहे आता.
चपाती. हम्म
हे बघा लढते आता.
हम्म हो.
हे बघा, हे बघा पुढे लढत पाणी तोंड करते.
हम्म. डॉल तिने हातावरती उभी केली आणि त्यांच्या हातात कशी उभी राहील. हो हॅलो हॅलो हॅलो.
हे बघा, हे बघा.
काय काय पाहिजे आर्वी?
हा?
कुठे जायचं तुला? निव्याकडे.
मला पण निव्या बरं नाही आणि कुठे जायचं मला तर तरी पण जा,
निव्याकडे जायचंय. एक मम्मीला विचार ना, मम्मीला विचार,
तरी पण मला जायचंच जायचं.
मम्मीला विचार. हे मम्मी ओरडली.
अरे दे दे
हे मम्मी ओरडली तुला नाही? आर्वी मम्मी ओरडली. मम्मीकडे गेली विचारायला, आल्यावरती बघ कशी करते ती. हे काय बोलली? विचारलं नाही तुम्ही? घाबरली तू? घाबरली? आता देवाच्या पाया पडते.
有人，
हा हे बाबा, युद्धावर नाही जायचं आपल्याला, निव्याकडे जायचं ना तुला. अरे देवा, ए इकडं इकडं. आर्वी
अरे बाबा
आर्वी काय बोलली मम्मी? परत गेली, परत. काय झालं? मम्मी काय बोलली? इकडे बघ,
有人。
इकडे बघ.
काय सांगत आहे मम्मी? काय मम्मी पाणी भरते? मम्मी पाणी भरते.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
इकडे इकडे पडत.
नको नको, मम्मी मारेल. हे बघ हे. आरवी, आरवी इकडे बघ ना. आरवी,
पावसाकडे कुठे लक्ष देतेस पोरी?
मम्मी मारेल. मारते मम्मी. बोल.
आणि मम्मा आमची मम्मा आमची हे काय चपाती भाजते,
चपाती बनवते बोल.
चपाती बनवते. आणि हे बघा इथे आहे चपाती, एक एकच आहे बघा.
इकडे इकडे दाखव.
हे बघा हे कालची आहे.
हे बघ चपाती.
आणि इथे बघा, हे बघा एक मम्मीने तयार केलंय आता. आणि आता बघा कशी करते मम्मा इथे बघा आता.
किती सुंदर चपाती आहे.
हे बघा, हे बघा खालती खालती बघा आधी.
मोबाईल किती हलवतोस बाळा तो.
हे बघा, हे बघा, हे बघा तेल पण लावते ती. आणि इथे बघा काय सगळं सामान आहे घरचं.
डॉक्टर खेळणे आलेत घरणे खेळायला. ते बघ कशी फोडते नुसते. घाई बघा केवढी आहे.
हे बघा, हे बघा, बघितलं? आणि हे छोट्या पोरांचे, छोट्या हे पण आहे त्याच्यात, हे हात बघायचं. आणि ते खरोखर नाही, खोटं खोटं खेळले. नाही बाई, हिच्या व्हिडिओवर नाही खेळले बोलते ना. थांबा थांबा थांबा, पैशा ना बापरे, तू कैची ना, कैची ना ना. सेम आहे बाप्पा. आणि बघा, हे बघा इंजेक्शन हे आहे. औषध कुठे? हा औषध, हा आणि हा न्यू इंजेक्शनचं औषध आहे आणि हे पियायचं औषध आहे काय.
दे तिच्या हातात, तिच्या हातात दे आरवीच्या.
थांबा, हे बघा मी दाखवते.
इकडे बघा दोन्ही बघा. ए इकडे बघा, फोटो काढू तुमच्या दोघांनी हातात घ्या. तिच्या पण हातात दे. पप्पाकडे बघ, सांग तिला.
तिकडे बघ पप्पाकडे,
ए इकडे बघ
तिकडे बघ, तिकडे.
आरवी. हम्म डॉक्टर वाले, डॉक्टर वाले.
आता थांबा मी खोलते. थांबा आता
हम्म खोला. डॉक्टर डॉक्टर खेळणे आणलेले आहेत घरी. दोघांचे आलेले, एक डॉक्टर एक कंपाऊंडर.
चेक करते.
हम्म
आता बघते काय झालं याला.
हो, मग आता परीक्षा आल्या.
हा, थांबा, तुम्हाला चार गोळे पाहिजे. किती किती? चार. चला खावा, हे घ्या, हे घ्या. आणि अजून एक झाला. चार गोळे खाल्ले त्यांनी. आता आता मी कैचीने त्यांचं दात आकडा आ हा केलेला हात काढला. आता आता सुई लावते. पप्पा, ते सुईचं हे कुठे गेलंय? हा, अरे अरे, हे कुठे गेलंय? डॉक्टर अंकल, डॉक्टर अंकल, सुई
ऑब्झर्वेशन.
सुई सुई
डोक्यात इंजेक्शन देतात.
हे आपको अच्छा. अरे, यो आहे का पकड हात काढते मी आलाच पकड बनायला.
<laughs>
तर हे काय आहे?
ती सीझर आहे.
म्हणजे दात काढायचं?
कैची आहे ती.
कैची.
हम्म.
म्हणजे दात काढायचे. मग हे दात काढायचं हा?
हम्म.
आणि मग हे काय आहे मग?
ती कैची आहे, टेप कटिंग करायला औषध लावल्यावर.
ते असं कापतात ते पोटाला.
हम्म.
हा हात मला वाटतं. आता हे पाया लिहिलं, धक्का मार, चुक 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 चुक. आता आता आपल्याला औषध कुठे गेलं? आणि फेकला कुठे का? देखते तो यो औषध तो थोडी आहे.
अहो, तिला नाव विचार काय आहे.
तिचं नाव अ
भाऊ, हा विचार तिला नाव काय आहे? तुमचं नाव काय विचार.
आमचं कश.